माणगाव येथे आपला दवाखाना आयोजित मोफत आरोग्य तपासणी शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. माणगाव शहरांमधील जुने माणगाव बाजार टेप येथे 12/8/2025 रोजी आपला दवाखानाच्या विद्यमाने मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. तेथील मुस्लिम समाजाचे युवा नेते बशीर करेल, अकबर परदेशी, गुलजार खान, शिराज परदेशी, मनसूर मुकादम यांच्या मार्गदर्शनाखाली सदर मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये मोफत रक्त तपासणी, glucose fasting, glucose random, platelet count, blood urea, total cholesterol, serum uric acid, serum calcium अशा प्रकारे रक्ताची विविध चाचणी करण्यात येऊन आरोग्यविषयक सल्ला देण्यात आला. या आरोग्य तपासणी शिबिराचे प्रमुख डॉक्टर गोरेगावकर व त्यांच्या संपूर्ण टीमने विशेष मेहनत घेऊन मोफत आरोग्य शिबिर यशस्वी केले. या आरोग्य शिबिर कार्यक्रमाला उपविभागीय पोलीस अधिकारी पुष्कराज सूर्यवंशी, माणगाव पोलीस निरीक्षक निवृत्ती बोराडे, माजी माणगाव नगराध्यक्ष ज्ञानदेव पवार, नगरसेवक प्रशांत साबळे, दिनेश रातावडकर, ज्येष्ठ समाजसेवक रवींद्र मोरे, महेंद्र दळवी या मान्यवरांसमवेत तेथील विभागातील ग्रामस्थांनी बहुसंख्येने उपस्थिती दर्शवून सदर मोफत आरोग्य तपासणी शिबिराचा लाभ घेतला.
है और बहुत सारे लोग यहाँ मौजूद है. हमको बहुत खुशी हुई. ऐसे ऐसे कैंप होने चाहिए और हमको भी गरीबों को थोड़ी सहूलत मिलेंगी. बस.
आज माणगाव बाजारटेप इथं आपण आपला दवाखाना ह्याच्यामार्फत एक आरोग्य शिबिर ठेवली होती. त्याच्यात आमचा मेन हेतू हा होता की लोकांपर्यंत गव्हर्मेंटच्या ज्या सवलती आहेत त्या पोचाव्यात. त्या दवाखान्यात लोकांचा फ्री मेडिसिन मिळतो, फ्री चेकअप होतो आणि फ्री त्यांचे ब्लड टेस्ट होतात. बरेचसे टाईपचे असे ब्लड टेस्ट आहेत जे तिथे फ्री होतात. आमचा हा हेतू महत्त्वाचा होता की लोक तिथं पोचावीत, यासाठी आम्ही इथे एक कॅम्प अरेंज केला होता. त्याच्यात आमची मित्रमंडळी सगळी सामील होती आणि गाववाल्यांचा जास्त कॉपरेशन होता. त्याबद्दल आम्ही त्यांचा धन्यवाद मानतो आणि डॉक्टर साहेबांचा पण धन्यवाद मानतो आणि आपल्या दवाखान्याचा पण धन्यवाद मानतो. Thank you.